तरुण तरुणींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या नगर शहरातील सहा कॅफेंवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी छापे टाकले कॅफे चालवणाऱ्या सहा जणांविरोधात संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत कॅफे संदर्भात पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे तक्रारी प्राप्त झाल्या होत्या त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना कारवाईचे आदेश दिले होते पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव सोपान गोरे संदीप पवार अतुल लोटके सागर ससाने अमृत आढाव रवींद्र घुंगासे बाळासाहेब गुंजाळ जालिंदर माने भाग्यश्री भिटे सोनाली साठे उमाकांत गावडे अरुण मोरे यांची दोन पथके तयार करण्यात आली या पथकाने सहा कॅफेवर कारवाई केली सावेडी उपनगरातील श्रीराम चौकातील लव बर्ड्स कॅफे कुष्ठधाम रस्त्यावरील बाबाच कॅफे गुलमोर रस्त्यावरील हर्षाच कॅफे नगर मनमाड रस्त्यावरील कोहिनूर मॉल समोरील झेडके कॅफे गुरुडगाव रस्त्यावरील रश कॅफे आणि चाणक्य चौकातील रिचकिंग कॅफेवर कारवाई करण्यात आली या प्रकरणी महेश मच्छिंद्र तेलोरे ऋषिकेश सखाराम निर्माण रोहित कुमार साठे हर्षवर्धन भाऊसाहेब काकडे सागर अशोक उदमले रवी रघुनाथ चौरे अर्जुन ईश्वर कचरे यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले कॅफेमध्ये मिळून आलेल्या तरुण मुलामुलींच्या पालकांना बोलावून त्यांच्या समक्ष समज देऊन ताब्यात देण्यात आले आहे